यच्छोकमुच्छोकक्षणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमावसपत्नमृदं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम. आणि या पृथ्वीचं एवढं मोठं जर तुम्ही मला हे द्याल अधिपत्य, तरी माझं म्हणजे मन असं होत नाही आहे की बा मी हे युद्ध करावं. अजून तरी मी मनाचा पक्का झालो नाही आहे हे युद्ध करण्यासाठी. आणि म्हणून हा शोक कसा आहे, माझ्या सर्व इंद्रियांना शोषून टाकणार आहे. आणि या शोकापुढे मला समोरचं काही दिसत नाही आहे. मला असं वाटत आहे की बा मी म्हणजे कुठंतरी म्हणजे आतल्या आत मरून राहिलो, माझा हा शोक मला मारून राहिला, मी परिपूर्ण या युद्धासाठी अजूनही तयार नाही आहे. आणि जोपर्यंत माझा हा मनातला शोक दूर होणार नाही तोपर्यंत तरी मला असं वाटते की मी युद्धासाठी तयार होणार नाही. संजय उवाच, तर संजय म्हणताय, एवं मुक्त्वा हृषीकेशं गुडाकेशः परंतप न योत्स्ये इति गोविंद मुक्त्वा तूष्णीं बभूव. आता अशा पद्धतीचं हा अर्जुन जाऊन देवाजवळ बसलेला आहे. हा संजयाचा श्लोक आहे. तर संजय कोणाला सांगत आहे तिकडे? धृतराष्ट्राला, की अशा पद्धतीने यांच्यातला जो विलाप सुरू आहे आणि हा गुडाकेश जो आहे म्हणजे अर्जुन, अर्जुनाला गुडाकेश म्हटलेला आहे. काऊन म्हटलेला आहे? काऊन म्हटलंय सांगा. आपण निद्रेच्या वशमध्ये जातो, पण याच्या वशमध्ये निद्रा आहे, म्हणून याचं नाव काय आहे? गुडाकेश. म्हणजे जो आपल्या निद्रेला म्हणजे झोपेला वश करू शकतो, त्याच्यामुळे त्याचं नाव काय आहे? गुडाकेश. आणि तो काय म्हणतो की न योत्स्य इति गोविंद, तो म्हणत आहे म्हणजे संजय सांगते धृतराष्ट्राला का अर्जुन म्हणताय न योत्स्य इति गोविंद, मी युद्ध करत नाही गोविंदा. आणि तमुवाच हृषीकेश प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदंतमुन्मितं वचः. हे भरतवंशी धृतराष्ट्र महाराज, अंतर्यामी भगवान श्रीकृष्ण दोन्ही सैन्याच्या मध्यभागी शोक करणाऱ्या त्या अर्जुनाला हसल्यासारखे करून असे म्हणाले. आता देवाचं जे आहे, कारण की आतापर्यंत अर्जुनच दुःख करत होता, देवाजवळ आपली व्यथा सांगत होता की मी युद्ध करत नाही. मग अशा पद्धतीने संजय सुद्धा धृतराष्ट्राला ते सांगत होता की हे जे बोलायचे ते तिथे ते सांगायचे. मग आता श्री भगवान उवाच, कारण की आता जेव्हा मनुष्य आपल्या कर्मापासून विमुख झाला आणि हा तर अर्जुन होता आणि अर्जुन हा श्रीकृष्णाचा भक्त आणि मित्रही होता. मग भक्ताचे डोळे खोलणं कोणाचं काम आहे? परमेश्वराचं काम. आणि म्हणूनच श्री भगवान उवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गतासु न गतासुश्च नानुशोचन्ति पंडिता.
आता हा, हे अर्जुना, तू ज्यांचा शोक करू नये अशा माणसासाठी शोक करतोस. वास्तविक आहे ना, कारण की जर यांच्या ठिकाणी धर्म असता तर द्रौपदी वस्त्रहरण झालं असतं का? नाही झालं असतं. जर यांच्या ठिकाणी धर्म असता तर पांडवाला 5 गावं देऊन हे युद्ध टाळू शकत होते. धर्म आहे का? नाही. जर यांच्या ठिकाणी धर्म असता तर पांडव वनवासामध्ये गेले 12 वर्षाच्या, त्यावेळेस त्यांच्या पाठीमागे गुप्तचर लावला असता का? नाही. यांच्या ठिकाणी जर धर्म असता तर यांनी बाकीचे जे यज्ञ करणारे जे ब्राह्मण लोक होते, जे साधू संत होते, त्यांना अडथळा केला असता का? नाही. परंतु एवढे अवगुण असून सुद्धा हे मोठे होते ना, जसे द्रोणाचार्य आहे, भीष्म पितामह आहे, ते या गोष्टीवर रोख लावू शकत होते. पण आपण म्हणतो ना, लहानचं लेकरू एखादी वाईट गोष्ट करत राहिलं आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे, मग एक अशी वेळ येते की ते आपल्यालाच रायपट मारून देते. मग याच्यासाठी आपण त्याला बंधन केलं नाही, आपणच आहोत ना. मग तशाच पद्धतीने देव म्हणते की ज्या गोष्टीला तुला शोक करायला नाही पाहिजे तो अशा गोष्टीसाठी शोक करताय, कारण की अशा व्यक्तीला स्वतःहूनच आपण जबाब दिला पाहिजे. इथं परमेश्वराला सांगायची काही आवश्यकता नव्हती, परंतु आता आलं नातं कुठं, नातं मधात आलं ना. आता हेच जर त्याच्या वैरी असते दुसरे वाले तर तो विचार नसता केला. पण आता हे आले नात्यातले, नात्यातले आले, त्याच्यामुळे त्यांना दुःख व्हायला लागले आणि पुन्हा त्यांनी त्यांना धनुर्विद्या शिकवली, त्यांचं थोडंसं पालन पोषणासाठी त्यांनी त्यांच्यासाठी कारणीभूत आहे. आणि त्याच्यामुळे तो देव म्हणताय की तू ज्याचा शोक करू नये अशा माणसासाठी शोक करतो आणि विद्वानासारखा युक्तिवादही करतो, आणि वरून तू युक्तिवादही करताय माझ्यासोबत का असं केल्याने हे पाप लागत आहे बा, तसं केल्याने ते पाप लागत आहे, कुलस्त्री होणार बा, आणि मग कार्पण्य दोष लागल बा, असं तसं तो समजून तिथे एवढ्या गोष्ट करून राहिला. आणि वरून तू म्हणताय की म्हणजे दोन्ही गोष्टी म्हणताय, माणसासाठी शोक करतोस आणि विद्वानासारखा युक्तिवादही करतोस, परंतु ज्यांचे प्राण गेले आहेत त्यांच्यासाठी आणि ज्यांचे प्राण गेले नाहीत त्यांच्यासाठीही विद्वान माणसे शोक करीत नाही. विद्वान माणसं शोक करणार का? कारण की त्यांचं मन पक्क होऊन राहते की आता हे तर मरणारच आहोत, आपणही मरणार आहोत, तेही मरणारच आहे. अशी म्हणजे जे विद्वान माणसं आहे त्यांची दृढ भावना होऊन जाते, त्याच्यामुळे ते मेले लोकांचे दुःख करत नाही. तर मग देव म्हणतात तू कसा का करून राहिला बा, आणि वरून पंडितासारखं गोष्टी बी करून राहिला. तर मग नत्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपा न चैव न भविष्यामि सर्वे वयमतः परम. मी कोणत्याही काळी नव्हतो आणि तू नव्हतास किंवा हे राजे नव्हते असेही नाही, आणि यापुढे आम्ही सर्वजण असणार नाही असेही नाही.
का? कारण की हा जीव कसा आहे? अमर आहे. आणि म्हणून मी नाही आणि तूही नाही असं कधीही होणार नाही. आपलं वारंवार वारंवार जन्म येणं मरणं हे सुरूच राहणार आहे. आणि म्हणून तुम्ही याच्याबद्दल शोक करून काही फायदा नाही आहे. देहिनोस्मिन् यथा देहे कौमारो यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. ज्याप्रमाणे जीवात्माला या शरीरात बालपण, तारुण्यपण आणि वार्धक्य येते, त्याचप्रमाणे दुसरे शरीर मिळते. याविषयी धीर पुरुषांना मोह उत्पन्न होत नाही. कारण की सर्वांनाच माहिती आहे की आपण लहान आलो तेव्हा बाळ असतो, त्याच्यानंतर आपण थोडं मोठं होतो आणि नंतर तारुण्य अवस्था येते, पुन्हा म्हातारपण येते. या अवस्थेतून प्रत्येक मनुष्य जातो. एकही मनुष्य असा नाही आहे की तो डायरेक्टच जन्मल्यावर मोठा झाला. सांगा बरं, असा एक तरी आहे का? मी चुकीची आहे. एक व्यक्ती आहे असं. कोण आहे सांगा बरं? कोणाचा? नाही, भीमाचा मुलगा नाही, पण एक जण आहे. थोडंसं डोकं लावा. तुम्ही वारंवार ऐकलेले आहे. नाही, मी तुम्हाला सांगतो, तो व्यासाचा मुलगा आहे. 12 वर्षानं जन्माला आला, लक्षात ठेवा. आला की नाही? तुमच्या घरी मग गेलं असेल कदाचित ऐकण्यामध्ये. काहून की त्याला जन्मालाच यायचं नव्हतं. त्याला वाटलं मी जन्माला येईल या पुन्हा जन्म मरणाच्या फंद्यात पडेल बा, त्याच्यापेक्षा मी जन्माला नाही चाललं पाहिजे. 12 वर्ष. परंतु देव सांगत आहे, आता त्याच्याजवळ ही क्षमता आली, ती कोणाकडून आली? शुकदेवाजवळ. सांगा, कोणाकडून आली? शुकदेव स्वतःच सांगत आहे की जेव्हा यज्ञ सुरू होतं त्यावेळेस पहिला मान जो आहे अग्रपूजेचा कोण दिला पाहिजे? कोण दिला पाहिजे? कोणाला दिला पाहिजे? शुकदेवाला. जेव्हा सर्वजणांनी निवड केली का अग्रपूजेचा पहिला मान शुकदेवाला दिला पाहिजे यज्ञातला, त्यावेळेस शुकदेव श्रीकृष्ण भगवंतांचा लीडा पाहत होते. काय पाहत होते? लीळा. की त्यांनी जसा कमरेला आपला एक जो दुपट्टा तो खोचलेला आहे आणि हातातल्या ज्या बाह्या ज्या आहे आपल्या अंगीच्या, त्या वरती करून त्यांनी हातामध्ये बकेट घेऊन सर्वांना खीर वाढण्याचा व्यापार करत आहे. आणि त्यावेळेस ते एका झोपडीच्या आड तो शुकदेव असा बसून पाहत आहे.
की श्रीकृष्ण भगवंत कसे आपले खीर वाढून राहिले बा. आणि मग त्यांना शोधत शोधत पांडव आले. अरे चला ना बाबा, तुमची पूजा करणार आहे, जोपर्यंत तुमचं पूजन होणार नाही तोपर्यंत यज्ञाला सुरुवात होणार नाही. तर मग म्हणे कोणा निवड केली माझी म्हणे? म्हणे सर्व साधू संतांनी केली. अरे साऱ्या परब्रह्माचा बाप म्हणजे ब्रह्मचर्याचा पुतळा हा श्रीकृष्ण भगवंत इथे साक्षात आहे बा, तर तुम्ही माझं पूजन कसं ठरवलं? मग त्या सर्वांना म्हणते की आधी पूजन श्रीकृष्णाचं केलं पाहिजे. मग या गोष्टीसाठी कारणीभूत कोण आहे? श्रीकृष्ण भगवंत. आणि त्याला ओळख आहे तो सज्ञान व्यक्ती आहे, ज्याला ओळखच नाही तो काय तर सज्ञान आहे. म्हणून हे कोणामुळे झालं? श्रीकृष्ण भगवंतामुळे. तो जन्मांतरी आला, नाही तो त्याची याची इच्छाच नव्हती. म्हणूनच म्हणत आहे श्रीकृष्ण भगवंत की असा एकही व्यक्ती नाही की जो जन्माला आल्यानंतर बालपण म्हातारपण या अवस्थेतून जाणार नाही. सर्वांनाच जावं लागेल आणि मला पण लागणार, म्हणजे हे शरीर पण हे सोडूनच जावं लागेल. तर म्हणून मात्र स्पर्श कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमापायिनो नित्या तांस तिक्षस्व भारत. हे कुंतीपुत्रा, इंद्रियाचे विषयाशी संयोग हे थंडी उष्णता आणि सुख दुःख देणारे आहे. हे उत्पन्न होतात व नाहीसे होतात म्हणून अनित्य आहे. तेव्हा हे भारता ते तू सहन कर. ज्या पद्धतीने तुम्हाला माहित आहे, आपल्याला जेव्हा आपल्याला गरमपणा जाणवते, कशामुळे जाणवते? इंद्रियामुळे आपल्याला थंड गरम या वस्तूचा जेव्हा आपल्याला स्पर्श होतो तेव्हा जाणवते. इंद्रियच नसते तर आपल्याला जाणवले असते का? नाही जाणवले असते ना. म्हणून किती इंद्रिय आहे? 5 इंद्रिय आहे. फक्त 5च आहे? 10 इंद्रिय लक्षात ठेवा. फक्त 5 कर्मेंद्रिय आहे आणि 5 ज्ञानेंद्रिय आहे. मग सांगा मला, 5 कर्मेंद्रिय कोणते आणि 5 ज्ञानेंद्रिय कोणते? फक्त कर्मेंद्रिय सांगा, कर्मेंद्रिय सांगा. हात पाय, अजून हात पाय काम करते का? अजून दुसरं काही काम नाही करत तर तुमचं झालं.
तुम्ही ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियामध्ये मिक्स करताय, लक्षात ठेवा. ज्ञान आणि कर्मामध्ये फरक आहे. जेव्हा तुम्ही डोळ्यानं पाहता तेव्हा तुम्हाला डोळ्याचं ज्ञान होते. हे कर्मे कसे आहे? ज्ञान करून देण्याचे आहे. तुम्ही कानाने जेव्हा काही ऐकता, आवाज येते गाण्याचा वगैरे किंवा कुठल्या प्रवचनाचा, तर कान काय आहे? हे सुद्धा ज्ञान इंद्रिय, म्हणजे तुम्हाला गाण्याचं ज्ञान करून देत आहे. डोळे आणि कान काय आहे? ज्ञानेंद्रिय आहे, है ना? हातपाय हे काय काम करते? हे करून देणार का ते ज्ञान नाही. हे चालण्याचं काम करते, भांडे धुवायचं काम करते, म्हणजे फरक आहे की नाही? म्हणून कर्मेंद्रिय म्हणजे कर्म करणारे, ज्ञानेंद्रिय म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचल्यावर आपल्याला त्याचा अनुभव होते असा. म्हणून नाक, कान हे काय आहे? ज्ञानेंद्रिय. त्याच्यासोबत एखाद्याने तुमचा हात पकडला तर तुम्हाला जाणवते की हात आहे बाबा. एखादी वारा आला तर तुम्हाला जाणवते की बा हा वारा, वाऱ्याचा स्पर्श आहे आपल्याला. कारण की हवा नाही आली तर आपण जाणीव होत नाही ना. मग हे काय आहे? स्पर्श इंद्रिय आहे. त्याला स्पर्श इंद्रिय म्हणतात, लक्षात ठेवा. कारण की जेव्हा इंद्रियच माहीत राहणार नाही, मग बाकीच्या खोलवर गोष्टी आपल्याला म्हणजे समजल्याही पाहिजे ना. तर म्हणून ते लक्षात ठेवा तुम्ही. आता कर्म कोण करते? तोंड कर्म करते. कायचं कर्म करते सांगा? बोलण्याचं करते, चावण्याचं करते की नाही? खाण्याचं करते की नाही? करते ना. तर मग चव आणण्याचं काम कोण करते? जिव्हा. जिव्हा इंद्रिय. जिव्हा सर्वात मोठी हे आहे इंद्रिय आपलं. आणि मग अजून कोणता आहे? लघवीची जागा आणि संडासची जागा, ज्याला आपल्या शास्त्रीय भाषेमध्ये उपस्थ आणि गुदस्थ म्हणतात. कारण तुम्ही स्वभावाला जाता, बाथरूमला जाता, हे काय आहे? हे कर्म आहे. म्हणजे पाच झाले. कोणते? हात, पाय, जिव्हा आणि अजून उपस्थ आणि गुदस्थ. हे कर्मेंद्रिय. आणि ज्ञानेंद्रिय कान, नाक. इथपर्यंत आलो होतो आपण. जिव्हा इंद्रिय आहे, स्पर्श इंद्रिय. आणि अजून अजून काय आहे? अजून झाले, अजून राहिलं ना. नाकाने वास घेता की नाही? मग याला काय म्हणते? घ्राण इंद्रिय. म्हणजे नासिकाही म्हणते, घ्राण म्हणते याला. म्हणजे नाकाला आपण सुगंध घेतो. म्हणजे असे 10 इंद्रिय आहे. आणि म्हणूनच मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःख, म्हणजे शीत, उष्ण, गरम, थंड याचा अनुभव आपण इंद्रियाद्वारे घेतो. आणि म्हणूनच हे कुंतीपुत्रा, इंद्रियाचे विषयाशी संयोग हे थंडी, उष्णता आणि सुख दुःख देणारे आहे. हे उत्पन्न होतात आणि नाहीसेही होतात, म्हणून अनित्य आहे.
काय आहे? अनित्य आहे, म्हणजे कायमचे राहणार नाही. शरीर सोडून गेलो तर ह्या सर्व वेदना बंद होऊन जाणार, सुखही बंद होऊन जाणार, दुःखही बंद होऊन जाणार. आणि म्हणूनच तू हे सहन कर, याच्यासाठी तू दुःख करू नको. यं हि न व्यथयन्ते ते पुरुषं पुरुषर्षभ समदुःख सुखं धीरं सोऽमृतत्वाय कल्पते. कारण हे श्रेष्ठ पुरुषा, सुख दुःख समान मानणाऱ्या ज्या धीर पुरुषाला हे इंद्रियाचे विषयाशी संयोग व्याकुळ करीत नाही. कुणाला व्याकुळ करत नाही हे इंद्रिय? सुख सुखात दुःख कुणाला फरक पडत नाही. ज्याचं इंद्रिय आपल्या कंट्रोलमध्ये आहे त्याला फरक पडत नाही की मला सुख आलं की दुःख आलं. काऊन की तो कसा असतो, असा होऊन राहण्यासाठी दोन व्यक्ती आहे. एक म्हणजे कर्मराटीमधला एक ज्ञानी असतो आणि एक दैवराटीमधला ज्ञानी असतो. दोन्ही ठिकाणी कर्म करताय, पण हा यानं कर्मराटीमध्ये ज्ञान घेऊन परब्रह्म परमेश्वराचं चिंतन करून याला आकर्षित करून ठेवलाय आणि याने अटन विजन भिक्षा भोजन करून त्याला आकर्षित केलेलं आहे. म्हणजे जो असं जर करून आपण केलं तर काय होणार, याचं दुःख होणार नाही आपल्याला. आणि हे इंद्रियाचे विषयाशी संयोग व्याकुळ करीत नाही तो मोक्षाला योग्य ठरतो. असाच मनुष्य कशाला योग्य ठरतो? मोक्षाला. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोऽन्तस्त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः. आता सत वस्तूला अस्तित्व नाही. सत आणि असत या दोन गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. आणि त्यांनी काय म्हणते, असत वस्तूला अस्तित्व नाही आणि सत वस्तूला अभाव नसतो. अशा रीतीने या दोन्हीचेही सत्य स्वरूप तत्वज्ञानी पुरुषांनी पाहिले आहे. दिसणारी आणि न दिसणारी या दोन्हीही वस्तूचं अस्तित्व ज्ञानी या पुरुषाला असते. कसं असते की जी आता दिसून राहिली पण समोर हे नाहीशी होणार आहे बा, आणि जी आता नाही दिसत आहे पण पुढं होणार आहे. या दोन्ही गोष्टी जाणीव असल्यानंतर तो मनुष्य कशाला शोक करत बसणार आहे. म्हणून अर्जुना तूही शोक करू नको. अविनाशी तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशमव्ययस्य न कश्चित् कर्तुमर्हति. ज्याने हे सर्व जग दिसणाऱ्या सर्व वस्तू व्यापल्या आहे त्याचा नाश नाही, ते तू लक्षात ठेव. त्या अविनाशीचा नाश कधीही करू शकत नाही. म्हणजे हे सर्व जग ज्याने व्यापून आहे. सांगा बरं, हे जगाला कोणाचा व्याप आहे?
मायेचा व्याप. त्याचा कोणी नाश करू शकते का? नाही. जी गोष्ट पुन्हा जन्माला येणार आहे आणि जी जाणार आहे त्याला कोणी वाचवू शकत नाही. तर मग अशा तू अविनाशी जीवाला तू म्हणजे हे करणं वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, जो स्वतःच अविनाशी आहे, जो मरू शकत नाही. परंतु मारायचं कोणाला आहे? मरू तर शकत नाही, पण मारायचं कोणाला आहे? अहंकार मनुष्याचा आपल्याला मारायचा आहे, अधर्माचा आहे, अधर्माचा नाश करायचा आहे. आणि म्हणून अविनाशी तद्विधी येन सर्वमिदं ततं विनाशमव्ययस्य न कश्चित कर्तुमर्हति. ज्याला तू मारू शकत नाही त्याला मारण्याचा प्रयत्न करत करत आहे. तर म्हणून तू असा विचार करू नको का, कारण की अविनाशीचा नाश कोणीही करू शकत नाही. मग ह्या जीवाला तू आता म्हणत आहे की मी मारत नाही बा, याला हा पहिलेच कसा आहे अविनाशी आहे, तर तू काय मारू शकशील त्याला? हे सिद्ध परमेश्वर करत आहे. अंतवंत इमे देहा नित्यसुप्ता शरीरिण अनाशीन प्रमेयस्य तस्मात् युध्यस्व भारत. या नाशरहित मोजता न येणाऱ्या नित्यस्वरूप जीवात्म्याची ही शरीरे नाशिवंत आहे असे म्हटले गेले आहे. म्हणून हे भरतवंशी अर्जुना, तू युद्ध कर. का बरं युद्ध कर? कारण की शरीर जो आहे तो नाशिवान आहे, आत्मा नाशिवान नाही आहे. मग हे कधी ना कधी मातीत जाणारच आहे, ते पुढं जाणार, त्याच्यापेक्षा तू आताच कर. कारण की उद्या म्हातारपणामध्ये तुम्हाला माहिती आहे चालता येत नाही, काही नाही, आपल्याला खाट पकडून लागते. लोकांना म्हणजे जरजर करण्यापेक्षा आता धर्माचं युद्ध चालूच आहे का, युद्ध करून टाक. अशा पद्धतीने श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला युद्ध करण्यासाठी काय करताय? प्रवृत्त करत आहे की हा तू हे धर्माचं युद्ध आहे, असा चान्स सर्वांना भेटणार नाही, तुला मिळाला, तू क्षत्रिय आहे आणि तुझ्या ठिकाणी यांना मारण्याची क्षमताही आहे, म्हणून तू युद्ध कर. अशा युद्धासाठी अर्जुन देवाला श्रीकृष्ण भगवंत काय करताय? प्रवृत्त करताय. मला वाटतं आपला टाइम झालाय. दंडवत हो.